नमस्कार, मी Devidas जयवंत Kengar, अध्यक्ष, अपंग जनशक्ती संस्था. मी फेब्रुवारी महिन्यामध्ये वाहतूक पोलीस सन सिटी या ठिकाणी मी बेंचा ते सानिवली गावदेवी मंदिरापर्यंत जे मोठ्या गाड्या लागतात चारचाकी, त्यांच्यावर कारवाई करण्यासाठी मी पत्र दिले होते, परंतु अद्यापर्यंत वाहतूक पोलीस यांनी कोणतीही कारवाई करण्यात आलेली नाही. तरी मी त्यांना विनंती करतो की हा मुख्य रस्ता असल्या कारणाने या ठिकाणी औद्योगिक वसाहत भरपूर आहे, त्यामध्ये लहान मोठ्या गाड्यांच्या तसेच नागरिकांची वर्दळ सुरू असते. यामुळे सकाळी आणि संध्याकाळी या रोडच्या कडेला गाड्या लावल्या असल्या कारणाने मोठी गर्दी होत आहे, ट्रॉफिक होते. त्या अनुषंगाने मी अनेक वेळा वाहतूक पोलीस यांच्याशी संपर्क साधला असता कारवाई करू एवढे आश्वासन भेटते. वाहतूक पोलीस टू व्हीलर आणि रिक्षा चालकांवर कारवाई करते. रिक्षा चालक हे रोजगार करतात तरी सुद्धा त्यांच्यावर कारवाई करण्यात येते. वाहतूक पोलीस नियम जे तोडतात त्यांच्यावर कारवाई करा, त्यांच्यावर आमच्या काय हस्तक्षेप नाही. परंतु या ठिकाणी आपण बघितले असेल उबेर गाड्यांच्या अनेक मोठ्या प्रमाणावर रांगा लागल्या आहेत. तसेच मोठमोठ्या गाड्यांच्या पण सुद्धा या ठिकाणी रोडच्या कडेला रांगा लागतात, परंतु वाहतूक पोलीस याकडे दुर्लक्ष करते आणि रिक्षा स्टँड आणि टेम्पो स्टँड वगळता इतर वाहनावर कारवाई करण्यात यावी एवढीच मी विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.